मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी बोलवलं आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात म्हणून सर्वप्रथम आपले सर्वांचे आभार मानतो. सात नोव्हेंबरला माझ्या संदर्भातली एक क्लिप मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या न्यूज चॅनल्सवरती, सगळ्या सोशल मीडियावरती ती मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध झाली, व्हायरल झाली. आणि ती व्हायरल झाली जेव्हा मी क्लिप बघितली, पण मला कुणीही ती क्लिप खरी आहे का खोटी आहे का, त्याच्या मागचं सत्य काय आहे हे मला कोणीच विचारलं नाही आणि आपणही कोणी त्याची शहानिशा केलाच नाही की ती क्लिप खरी आहे का खोटी आहे ती. पण मोठ्या प्रमाणामध्ये ती क्लिप व्हायरल झाली आणि त्याच्यामध्ये मला वेगळी वेगळी विशेषणं लावली गेली. म्हणजे एक काळ माझ्याबद्दलची एक प्रतिमा आपण सर्वांनीच वैयक्तिक चर्चेतनं की बाबा मी कितीही जरी आक्रमक असलो, चिडकर चिडलो असलो तरी देखील मी चुकीच्या पद्धतीने वागत नाही, माझ्या चुकीच्या पद्धतीने माझ्या तोंडातनं शब्द जात नाही, अशी आपणच सर्वांनी माझी प्रतिमा केली. पण त्या व्हिडिओमध्ये जर आपण बघाल किंवा त्या ज्या काही बातम्या आणि त्याला जी काही टॅगलाईन लावल्या गेल्या त्याच्यामध्ये दबंगगिरी, दादागिरी, भाईगिरी, गुंडगिरी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मला टॅगलाईन लावल्या गेल्या. अर्थात काय तेवढ्याच एका बाजूनीच त्या बातम्या झाल्या असं काही म्हणण्याचं कारण नाही, कारण दुसऱ्या बाजूनी काही पत्रकारांनी, काही मीडियानी, काही सोशल मीडियानी माझी देखील बाजू वेगळ्या पद्धतीने जी सत्य काय असेल ती मांडण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ती मांडली. पण मुळात तिथं झालं काय, खरं काय, खोटं काय हे आपल्यापर्यंत कुठंच पोचलं नाही. आणि म्हणून आजची ही प्रेस त्या ठिकाणी दोन्ही विषयांमध्ये कोणत्याही दबावाला न बळी पडता पोलीस त्या ठिकाणी ज्याप्रमाणे महाडमध्ये दबावाला बळी पडले आणि त्या ठिकाणी अजिबात गंभीर गुन्हा असून देखील साधे बेलेबल सेक्शन्स लावून अटक करून बेल करून दिली, त्या प्रकारे कोकणातले पोलीस, विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यातले, जिथे ह्या अशा प्रकारच्या गोष्टी घडत नाहीत त्याला फार दबावाला बळी पडणार नाहीत आणि या दोन्ही गोष्टीकडे गांभीर्याने लवकरात लवकर बघतील आणि त्या ठिकाणी त्यांच्यावरती कडक ती कडक कारवाई करतील ही अपेक्षा त्या ठिकाणी मला आहे. माझं म्हणणं मी आपल्या समोर मांडलेलं आहे. आपल्याला ह्या विषयामध्ये अधिक खुलासेवर मला जर काही प्रश्न विचारायचा तर आपण विचारा. मी तुम्हाला म्हटलं ना, कोण काय तिथं त्या ठिकाणी योगेश कदमांचे काका अण्णा कदम आणि जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण हे त्या ठिकाणी ठाण मांडून बसलेले होते आणि हा गुन्हा म्हणजे एफ आय आरच दाखल करा हे ते त्या ठिकाणी सातत्याने सांगत होते, हे सातत्याने सांगत होते. आणि त्यामुळे साधा गुन्हा ज्याचा कशाचा दुरान्वय संबंध नाही, साधी एनसी व्हायला पाहिजे होती, त्या एनसीच्या जागे त्या ठिकाणी त्यांनी माझ्यावरती एफ आय आर दाखल केला आणि ज्यांनी खरोखर वास्तविक येऊन खंडणी मागण्याचा प्रकार केला त्याला मात्र खुला सोडलाय, त्या ठिकाणी झालेला आहे.
त्यानंतर काय झालं काय नाही झालं हे कधीतरी जर मला मीडियाने विचारलं असतं त्या बातम्या प्रसिद्ध करण्यापूर्वी, तर मी त्याच्यावरती देखील बोललो असतो, त्याच्यावरती देखील बोललो असतो. परंतु आता फार काय त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. पण मी पण एक शिवसैनिक आहे. माझ्या वडिलांनी, आमदार भास्कर जाधव साहेबांनी मला एक शिकवण दिलेली आहे की शांत राहा, नम्र राहा, याचा अर्थ गप्प राहा असं नाही. माझ्याकडे जर का कोणी मंत्र्यांची नावं सांगून, त्यांच्या काकांची नावं सांगून माझ्यासारख्या व्यक्तीकडे जर का कोणी खंडणी मागत असेल तर मी काय या खंडणी बहादुरांना गप्प बसू का? मी शांत बसू का? माझ्या रक्तात ते नाही, माझ्या रक्तात ते नाही. आणि त्यामुळे या असल्या खंडणीखोरांना त्या ठिकाणी मी भीक घालणार नाही, अजिबात भीक घालणार नाही. त्यांनी एक नाही चार चार वेळा सांगितलं, चार चार वेळा की अण्णा कदम आणि शशिकांत चव्हाण आमचे जिल्हा प्रमुख, त्या दोघांनी मला ताबडतोब तुमच्याकडनं दहा लाख रुपये घेऊन यायला सांगितले. ते पॅगोडात त्या ठिकाणी बसलेत, पैसे घेऊन ये ते मला त्यांनी सांगितलं, म्हणून मी आलोय, तुझ्या साहेबाला पैसे घेऊन यायला सांग. की विजय केमिकल्स लोटे, या लोटे मधले जी विजय केमिकल्स आहे तिथे त्यांच्या नवीन प्लांटचं काम चालू आहे. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, माझी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, मी त्या कंपनीमध्ये डायरेक्टर आहे आणि सातत्याने मी कामं करून माझी कंपनी चालवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असतो. मग ती गव्हर्नमेंटची कामं असू देत, नाही तर प्रायव्हेट कामं असू देत, नाही तर प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन असू देत, हा माझा मी व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी करतो. आणि त्याचप्रमाणे रितसर मला त्या विजय केमिकल्स लोटेची मी वर्क ऑर्डर घेऊन मी ते काम मिळवलेलं आहे आणि ती वर्क ऑर्डर आज माझ्या या ठिकाणी हातामध्ये पण आहे की मी ते काम टेंडर भरून मी त्या ठिकाणी ते काम मिळवलं. आता हे काम मिळवत असताना ह्यांच्याच याच कंपनीच्या विजय केमिकल्सच काही महिन्यापूर्वी आणखीन एक टेंडर निघालं होतं, ते डिसमेंटलिंगचं होतं. ते डिसमेंटलिंगचं टेंडर मी कोट केलं, माझा कोट हा हायर साईडला आला, मला न देता त्या कंपनीने लोअर साईडच्या ज्या व्यक्ती होती, जी कोणी टेंडरर होता, ज्याची कोणाची बीड होती, त्याला ते काम दिलं. मी जाऊन काही दंगा नाही केला कंपनीत, मी जाऊन काय राडा नाही केला कंपनीत, मी जाऊन कोणाचं काम नाही बंद पाडलं. ठीक आहे, हा व्यवसाय आहे, ह्याच्यात कॉम्पिटिशन हे होत असतात, सगळीच कामं मिळा मला मिळते अशी काही अपेक्षा असणं चुकीचं आहे आणि म्हणून मी शांत राहिलो. ते काम तिथल्याच कोणीतरी व्यक्तीने केलं, मला माहिती नाही.
दिसताय. नेमका प्रसंग होता काय होता तो तिथला?
आता त्या विषयावरती तुम्ही मला पहिलंच जर विचारलं असतं तर मी त्याच्यावरती बोललो असतो. मी सचिन कातेंची फिर्याद वाचली, त्याचीत पण त्यांनी मेन्शन केलंय का मला हाताने चापट मारली म्हणून. आता त्यांनी मेन्शन केलंय, त्यांनी फिर्याद दिलेली आहे आणि त्या ठिकाणी माझ्यावरती एफ आय आर दाखल झालेला आहे आणि त्यामुळे आता मी त्यांची फिर्याद पोलिसांनी खरी मानलेली आहे. त्यामुळे आता मी त्या विषयावरती फार काय बोलण्यासारखं राहिलेलं नाही. मला सुरुवातीला विचारलं असतं तर मी त्या विषयावर भरभरून बोललो असतो त्या व्हिडिओवरती. ते आता सचिन कातेला विचारायला लागेल तुम्हाला. काय व्याख्या काय स्थानिक म्हणून व्याख्या काय, आणि स्थानिक असलेला काय हरकत नाही. तुम्ही मेहनत करा. मी दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदेचा सदस्य झालो, विरोधी पक्ष नेता झालो, जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, आता जिल्हा प्रमुख झालो. आजही मी माझा काम धंदा करून मी माझं राजकारण चालवतो. आजही मला माझ्या रस्त्याच्या कामांवरती जाऊन उन्हात तानातनं तोंडाला फडकी बांधून टोपी घालून त्या धुळीमध्ये उभं राहायला आम्हाला लाज नाही वाटत. तुम्ही मेहनत करा, तुम्ही काम करा, तुमची योग्यता तिथपर्यंत न्या, तुम्ही तेवढी पत तुमची निर्माण करा आणि मग ते तुम्ही मिळवा ना काम. दादागिरी करून आणि लोकल सांगून ते असं होत नाही, असं होत नाही. उद्या जर का असं आपण जर म्हणायला लागलो, आपण खूप चांगला प्रश्न विचारला, लोकलची व्याख्या काय थोडक्यात तुम्हाला ते म्हणायचं आहे. तुम्ही पण जर परप्रांतीयांच्या ह्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला बसवत असतील ही लोक, तर लोकलची व्याख्या काय हा तुमचा खरा प्रश्न आहे. बरोबरच आहे, मी तेच म्हणतोय. हे माझ्यासारख्या व्यक्तीला जर का त्या ठिकाणी खंडणी मागायची हिंमत होते, त्याची मी कारणं सांगितली. त्यांचे मंत्री योगेश कदम आज सत्तेत आहेत, गृहराज्यमंत्री आहेत, तेच जर का असे दोन नंबरचे डान्सबार सारखे धंदे करून ते जर का व्यवसाय करत असतील, त्यातनं पैसा उडवून हे राजकारण करत असतील, तर हे चेले चपाटे करणार काय? कार्यकर्ते शेवटी नेत्याकडनंच आदर्श घेणार ना त्यांच्या, तो त्यांनी घेतलेला आहे आणि त्याला आता रोख लागेल, एवढं मी तुम्हाला सांगतो. काम जोरात सुरू आहे, काय काळजी करू नका, ठरलेल्या वेळेत काम कंपनीला पूर्ण करून देतो मी. तुम्ही एक फार चांगला प्रश्न विचारला. तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने याच्यामध्ये कोणी आवाज उठवला नव्हता म्हणून यांची हिंमत इथपर्यंत वाढली की एका आमदाराच्या मुलग्याला, एका जिल्हा प्रमुखाला त्याच्याकडे जाऊन खंडणी मागण्याची यांची हिंमत झाली. मी तर इथलाच आहे, माझे वडील तर त्याच भागाचे आमदार आहेत, तरी देखील यांची जर हिंमत होत असेल तर तुम्ही विचार केला पाहिजे, तुम्ही विचार केला पाहिजे की त्या ठिकाणी सर्वसामान्य जो कोणी काम करत असेल किंवा एखादा जर का मोठा कॉन्ट्रॅक्टर बाहेर नाही इथं काम करण्यासाठी त्याच्या पात्रतेनुसार येत असेल, म्हणजे यांच्याकडे कोणतीही मशिनरी नाही, यांच्याकडे कसलाही कामाचा अनुभव नाही, हे खोटं बोलून आम्हाला काम पाहिजे हे बोलून फक्त पुढे कंपनीशी जवळीक करतात आणि त्यांना ते काम मिळवायचं नसतं. कंपनीलाही माहिती असतं की यांची ती पात्रता नाही, योग्यता नाही, आणि म्हणून ते काही कामामध्ये बसत नाहीत, त्यांना बाजूला ठेवून जेव्हा कंपनी दुसऱ्याला काम देते त्यावेळेस त्या गोष्टीचा ते कळीचा मुद्दा करतात, तुम्ही आम्हाला बोलला होतात काम देतो म्हणून आणि दिलात नाही, हे करून कंपनीवरती दादागिरी करतात आणि पर्यायाने जाऊन त्या कॉन्ट्रॅक्टरला पण त्रास देतात त्रास देतात. आणि हे आजचं नाही सुरू, हे बरेच दिवस सुरू आहे, हे बरेच दिवस सुरू आहे. मी त्या ठिकाणी आपण जे म्हटलात की आपण त्या ठिकाणी आवाज उठवलात, मी खरोखर आवाज उठवलेला, आपण जसं म्हणताय तसं संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ही त्या ठिकाणी मी बघितले कमेंट्स अनेकांचे, जे व्हिडिओ माझ्या विरोधामध्ये दादागिरी, दबंगगिरी, भाईगिरी, गुंडगिरी म्हणून प्रसिद्ध झाले, त्याच्या खालती लोकांनी, महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी आणि सर्वसामान्य जनतेने पण भरभरून अशा प्रकारचे कमेंट दिलाय की या गोष्टीला कुणीतरी आळा घालायची गरज होती. कुणीतरी बाहेरनं कोणतरी येतं आणि इथं पोट भरतं, तोही व्यक्तीचा आहे, तोही व्यक्तीचा आहे. आणि त्यामुळे या गोष्टीला कुठेतरी आता आळा बसला पाहिजे, त्याची सुरुवात झाली असं मी समजतो. अन्यथा शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा अन्यायाच्या बाजूने कधीही उभा राहिलेला नाही, हा न्यायाच्याच बाजूने उभा राहिलेला आहे, तो न्यायाच्या बाजूनेच उभा राहील. नवीन प्लांटच्या इलेक्शनचं आलं, मी रितसर ते काम भरलं आणि मी रितसर त्या कामामध्ये बिलो असून मला ते काम त्या ठिकाणी मिळालं. आम्ही साधारण पंचवीस सव्वीस ऑक्टोबरला ते काम चालू केलं आणि चालू केल्यावरती सव्वीस ऑक्टोबरला त्या ठिकाणी एक व्यक्ती ज्याची आणि माझी काही संबंध नाही, मी त्याला पर्सनली ओळखत नाही, मी त्या व्यक्तीला कधी बघितलेला नाही, पण ते त्या ठिकाणी तिथं आले. मी त्या साईटवरती त्यावेळेस नव्हतो. माझा इंजिनियर दर्शन शिंदे हा ती साईट बघतो, ती सांभाळतो, तो तिथे होता. तो तिथे आला, त्यांनी चौकशी केली की हे काम कोणाचं आहे, कोण करतंय, कसलं काम आहे वगैरे वगैरे वगैरे. आमच्याही माणसाने चौकशी केली, तुम्ही कोण, आम्हाला विचारताय तर तुम्ही कोण आहात, मी तुम्हाला ओळखली नाही. म्हणून त्यांनी नाव चौकशी वगैरे केली, त्यांनी सर्व काही विचारून घेतलं. तो विषय तिथं झाला. तदनंतर आमचं काम चालू झालं आणि साईटवरती जो काही डंपर आमचा येत होता, माल घेऊन येत होता, मटेरियल घेऊन येत होता, त्या डंपरला दुपारी साधारण बारा साडेबाराची वेळ असेल, त्या डंपरला अडवण्यासाठी हीच सचिन ताते नावाची व्यक्ती त्या ठिकाणी आली. त्या ठिकाणी आली, ड्रायव्हरला अडवलं. ड्रायव्हरने आमच्या इंजिनियरला सांगितलं, बाबासाहेब असं असं अडवतायत. दर्शन शिंदे तिथं गेला आणि त्यांनी विचारलं, तुमचा काय संबंध हा डंपर अडवायचा, का अडवलाय? त्यांनी थोडीशी अरेरावीची भाषा केली, त्यांनी दादागिरीची त्या ठिकाणी भाषा केली, त्यांनी आम्ही कसे स्थानिक आहोत ह्याची भाषा केली आणि हे काम बंद करायचं, हे काम करायचं नाही अशा प्रकारची अरेरावी त्यांनी केली.
माझ्या इंजिनियरने सांगितलं, बाबा तुम्ही माझ्याशी बोलण्यापेक्षा तुम्ही आमच्या साहेबांशी बोला, ते तुम्हाला काय असतील ते तुमच्याशी चर्चा करतील, तुम्हाला जर काही यातलं काही काम पाहिजे असेल तुम्ही त्यांच्याशी बोला. त्यांनी सांगितलं काम वगैरे काय नाही, ते काम ताबडतोब बंद करायचं, काम कोणाचंही असू दे, तुझ्या मालकाला सांग मला फोन करायला. ही त्यांची अशी उर्मटपणाची भाषा होती. मला माझ्या इंजिनियरने सांगितलं, म्हटलं दुर्लक्ष कर, असे कोणीतरी येतील आणि नाटकं करतील, तू लक्ष देऊ नकोस. त्यानंतर एकतीस ऑक्टोबरला हीच व्यक्ती सचिन काते हे त्या ठिकाणी तिथं आले. त्यांनी कामगारांना शिवीगाळ केली, दमदाटी केली, जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्यांनी सांगितलं हे काम तात्काळ बंद करायचं, मी सांगितलेलं असताना तुम्ही काम चालू कसं ठेवलं.
प्रेसमध्ये प्रेसमध्ये ठेव. प्रेसमध्ये
माझ्या इंजिनियरनी दर्शननी सांगितलं, साहेब काय संबंध, आम्हाला काम हे कंपनीने दिलंय, तुम्ही कंपनीशी बोला, तुम्ही आमच्याशी का बोलता, तुम्ही कंपनीशी बोला आणि जे काय आहे ते मांडणं तुमचं कंपनीकडे मांडा, तुम्ही मला नका सांगू, आमचं काम आम्हाला कंपनीने दिलं, कंपनीने आम्हाला सांगितलं तर आम्ही हे काम बंद करू.
प्रेसमध्ये आहे, ठेव ना.
त्यावेळेस त्याची भाषा होती सचिन काते या व्यक्तीची की हे आम्ही इथले स्थानिक आहोत आणि त्या ठिकाणी मी शिंदे गटाचा काहीतरी पदाधिकारी म्हणजे काही युवा सेनेचा काही उपजिल्हा प्रमुख का काहीतरी मी आहे आणि त्यामुळे आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय तुला काम करता येणार नाही. माझ्या इंजिनियरने अगदी प्लेनपणे म्हटला, सर विश्वासात म्हणजे काय, म्हणणं काय तुमचं सांगा ना. नाही नाही, तुम्हाला आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय ते काही करता येणार नाही आणि हे काय मी काही एकटा अशातला काय भाग नाही, ते तुम्हाला आम्हाला विश्वासात घ्यावं लागेल. माझा इंजिनियर म्हटला ठीक आहे साहेब, तुमचं काय असली मशिनरी वगैरे लावायची तर सांगा, आपण लावू. तो विषय संपला. त्यांनी पुन्हा सांगितलं हे काम बंद करायचं, आमचा जोपर्यंत विचार केला जात नाही तोपर्यंत हे काम करायचं नाही, हे काम करायचं नाही. हे एकतीस ऑक्टोबरला झालं आणि सहा नोव्हेंबरला पुन्हा तो व्यक्ती त्या ठिकाणी अगदी दोन आणखी दोन माणसं घेऊन आला. त्यांची नावं काहीतरी एक सचिन कालेकर आणि एक दुसरा काय रोहन कालेकर अशी त्या दोन व्यक्तींची नावं आहेत. आणि त्यांना तो त्या ठिकाणी घेऊन आला आणि पुन्हा तेच त्यांनी उद्योग केला. त्यांनी माझ्या इंजि इंजिनियरला सोडून, इंजिनियरला तर बोललाच, परंतु त्याचबरोबर लेबर माझे जे कामगार तिथे आहेत त्यांना म्हटलं तुम्हाला जीवे मारून टाकीन, इथनं तुम्हाला सांगितलेलं ऐकायचं आणि हे काम ताबडतोब बंद करायचं, हे ताबडतोब बंद करायचं. दर्शनने आमचं विचारलं, तुम्हाला नक्की पाहिजे तरी काय, तुम्ही सारखे सारखे येता आणि तुम्ही माझं काम बंद करता, तुम्हाला नक्की काय पाहिजे ते एकदा सांगा ना, तुला काय सांगायची गरज आहे का, काय पाहिजे, मला आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय काय करता येणार नाही.
तो म्हटला विश्वासात घेऊ म्हणजे काय करू, तुमचे काही डंपर आहेत, काय आहे काय आहे सांगा, मशिनरी काय असेल ते आपण सांगू, आमच्या साहेबांना सांगतो आणि तुम्हाला ते लावतील तिथं तुमच्या काय. चेचे म्हटला मला दहा लाख रुपयाची आमची मागणी आहे, ते दहा लाख रुपये आम्हाला इथं द्यायचे, इथं आम्ही स्थानिक आहोत, आमचा विचार केल्याशिवाय तुम्हाला काम करता येणार नाही. काल परवा त्या ठिकाणी महाडमध्ये एवढी मोठी मारामार झाली, मनसेच्या तालुका अध्यक्षांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण झाली, पण त्यांच्यावरती मारहाण होऊन पण त्या ठिकाणी त्यांच्यावरती सगळे बेलेबल सेक्शन्स लावले गेले, सगळे बेलेबल सेक्शन्स, अटक झाली आणि सगळे सुटले. माझ्यावरती काय कलम लावली, ज्याची साधी एनसी व्हायला पाहिजे होती, साधी एनसी त्याच्या जागी माझ्यावरती त्या ठिकाणी त्यांनी कलम लावून एफ आय आर दाखल केली, एफ आय आर दाखल केली. त्या सगळ्या विषयामध्ये आम्ही पण गेलो होतो, आम्ही देखील त्या ठिकाणी खेड पोलीस स्टेशनला गेलो, माझ्या वतीने माझा इंजिनियर म्हणजे कंपनीच्या वतीने माझा इंजिनियर त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी फिर्याद देण्याचा प्रयत्न केला, फिर्याद देण्याचा प्रयत्न केला. तिथले पी आय काय अहिर ना, विवेक अहिरे, विवेक अहिरे तिथले पी आय यांनी त्यांच्याकडे जेव्हा आमची लोक गेली, म्हणजे माझा इंजिनियर गेला फिर्याद द्यायला, सगळी फिर्याद लिहून घेतली गेली, सगळी फिर्याद, आणि ती सगळी फिर्याद लिहून घेतल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जसं मी आत्ता धाडसाने सांगितलं, माझ्या इंजिनियरने पण धाडसाने ती दोन नावं घेतली, एक जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण आणि राज्यमंत्री योगेश कदमांचे सख्खे काका अण्णा कदम, चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, ही दोन नावं त्यांनी घेतली. आम्हाला पोलीस स्टेशन मधनं त्या ठिकाणी लिहून देण्यात आलंय, त्याची कॉपी आहे, मी तुम्हाला देणार आहे सर्वांना. त्यांनी सुरुवातीला सांगितलं दुपारी तीन वाजता गेले ते संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत माझा इंजिनियर तिथं होता. त्यांनी सांगितलं ही दोन नावं वगळा, मी तुमची फिर्याद घेतो. ही दोन नाव वगळा, ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांची नावं आहेत, राज्यमंत्र्याच्या काकाचं नाव आहे, ही पुढाऱ्यांची नावं आहेत, मी पुढाऱ्यांचा मुलगा नव्हतो. वास्तविक तुम्ही लोकांनी पण माझ्याबद्दल न्यूज लावताना जिल्हा प्रमुख म्हणून लावला असता तर मला अजिबात काय त्याचं वाटलं नसतं, त्याचा खुलासा मी केला असता. पण आमदारांच्या मुलग्याची दादागिरी, आमदारांच्या मुलग्याची, पण मी पण आमदारांचा मुलगा आहे. माझं नाव जेव्हा एका फिर्यादीमध्ये येत होतं त्याची शहानिशा करायला नको पाहिजे होती, किंवा त्यांनी आम्हाला सांगायला नाही पाहिजे होतं. आणि फिर्याद घेताना ती साधी एनसीची कलम आहे, तुम्ही देखील अनुभवी आहेत, त्या एनसीच्या कलमांच्या जागी माझ्यावरती एफ आय आर दाखल केली गेलेली आहे, एफ आय आर. आणि आम्ही रीतसर पद्धतीनं त्या ठिकाणी खंडणीचा गुन्हा दाखल करा म्हणून सांगायला गेलो तर आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी अण्णा कदमनी श्रीपद आपले शशिकांत श्रीपद चव्हाण ही दोन नाव वगळा, मी तुमची त्या ठिकाणी खंडणीची केस दाखल करून घेतो. हे पोलीसच राज्यमंत्री तर करतायत, पण त्यांच्या हाताखाली राहून हे पोलीसच त्या ठिकाणी या खंडणीखोरांना अभय देण्याचं काम करतायत आणि त्याचा पुरावा माझ्याकडे आहे, हा मी तुम्हाला देणारच आहे, हे मी लिहून आणलेलं आहे.
पोलिसांचा त्याच्यावरती सही शिक्का आहे, त्यांनी तसं स्पष्ट लिहून दिलंय की त्या ठिकाणी तुम्ही त्या यांची दोन नावं वगळा, अण्णा कदम आणि श्रीपद चव्हाण म्हणून या खंडणी खंडणीच्या गुन्ह्यातनं वगळा, आपले शशिकांत चव्हाण त्या खंडणीच्या ह्याच्यातनं वगळा, तर आणि तरच तुमचा मी गुन्हा दाखल करून घेईन. आमच्यासारख्या, मी एक पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे, माझे वडील आमदार आहेत, आम्ही भलेही विरोधी पक्षात असू, ते अशा प्रकारची धाकदपटशाही आमचा गुन्हा नोंदवून घेतला नाही. वास्तविक हे आम्हाला तुम्हाला सांगतानाही कसंतरी होतंय की आमच्यासारख्या व्यक्तीचा जर गुन्हा नोंदवला जात नाही, सर्वसामान्य माणसाला काय त्रास देतच असतील हे पोलीस. आणि त्याच्यामुळे यांची खंडणी मागण्याची जी प्रथा पडली आहे त्या लोटे एमआयडीसी मध्ये आणि विशेष करून शिंदे गटाकडनं ती बळावते, ती बळावते. हे माझ्याकडे पत्र आहे, मी तुम्हाला देणारच आहे हे पत्र. शेवटी रात्री बारा वाजतेपर्यंत इथं बसून आम्हाला ऑनलाईन त्या ठिकाणी ती कंप्लेंट दाखल करावी लागली. ऑनलाईन आम्हाला त्या ठिकाणी कंप्लेंट करावी दाखल करावी लागली. आम्ही पी आय विवेक अहिरे यांच्या विरोधात पण त्या ठिकाणी एस पीकडे कंप्लेंट केलेली आहे आणि त्याचबरोबर आमची त्यांनी केस घेतली नाही आणि म्हणून ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन आमची फिर्याद जी का आम्हाला म्हणायचंय ती देण्याचं काम, ती कंप्लेंट करण्याचं काम, ही दोन्ही नावं न वगळता त्या पोलिसांच्या दादागिरीला न घाबरता ही दोन्ही नावं ठेवून त्या ठिकाणी आम्ही ते खंडणीचा गुन्हा दाखल करा म्हणून मागणी केली आहे. आणि त्या ठिकाणी police P I P I Vivek Ahire यांच्यावरती पण त्या ठिकाणी गुन्हा दाखल व्हावा, यांच्यावरती पण त्या ठिकाणी चौकशी लागावी आणि त्यांचं काय असेल ती कडक कारवाई व्हावी, अशा प्रकारचं पत्र आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. एवढे द्यायचे कुठनं आणि कशाबद्दल? नाही नाही काम करण्याकरता. साहेब हे बघा म्हटलं, तुम्ही जर मला सारखा सारखा त्रास देणार असाल तर हे मला सगळं मला वाटलं आमच्या साहेबांच्या कानावर घालावं लागेल. एकदा आता यापूर्वी मी घातलंय, त्यांनी दुर्लक्ष आम्हाला करायला सांगितलं, पण तुम्ही जर तसं म्हणणार असाल तर आम्हाला सांगावं लागेल. त्यांना एवढी गुरमी, एवढी मस्ती त्या व्यक्तीला झालेली होती. त्यांनी सांगितलं तुला ज्याला सांगायचं त्याला सांग, तुला ज्याला सांगायचंय त्याला सांग, आणि तुला झेपत नसेल तुझ्या साहेबाला इथं बोलव. ही यांची भाषा होती. त्यांनी फार सौम्यपणे नम्रपणे सांगितलं दर्शननी की आमचे जे साहेब आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत विक्रांत जाधव, आणि ते त्या ठिकाणी पक्षाच्या मिटिंगला गेलेत, आता ते तुमच्यासाठी कुठे येणार इथनं, ताबडतोब त्या ठिकाणी त्याला इथं बोलव, तर आता हा विषय सुटेल, नाही तर मी तुझ्या आता लेबरना मारणार.
मी तुझ्या लेबरला मारणार. त्यांनी थोडंसं म्हटलं मी पोलिसांना वगैरे सांगेन, त्याच्यावरती पण त्याची अरेरावी, कोणाला सांगायचं त्याला सांग. आमचा बॉस जिथं बसलाय सरकारमध्ये योगेश दादा कदम, त्यांचा जोपर्यंत आमच्या डोक्यावर हात आहे, रामदास भाईंचा आमच्या जोपर्यंत डोक्यावरती हात आहे तोपर्यंत आमच्या केसाला पण कोण धक्का लावू शकत नाही. आणि हे काय दहा लाख काय माझे एकट्याचे नाही आहेत, अण्णा कदम आणि त्या ठिकाणी शशिकांत चव्हाण आमचे जिल्हा प्रमुख, त्या दोघांचा याच्यामध्ये हिस्सा आहे, ते पॅगोडात बसलेत आणि त्यांनी मला हे कलेक्शन करून आणायला सांगितलंय, तुझ्या साहेबांना हात हलवत यायला सांगू नको, पैसे घेऊन यायला सांग.